जॉईंटचा त्रास किंवा हाडांचा कोणताही प्रॉब्लेम असो, त्या सगळ्यांसाठी पायाचं सूप उत्तम गुणकारी औषधी मानलं जातं. हाडांचं फ्रॅक्चर झालं असेल तर डॉक्टर सुद्धा बकऱ्याच्या पायाचं सूप पिण्यासाठी सजेस्ट करतात. बकऱ्याच्या पायाचं सूप गरम असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये हा सूप पिणे टाळावे. तर हिवाळ्यामध्ये लहानांपासून तर म्हातारे आजी आजोबांपर्यंत सर्वांनी हा सूप आठवड्यातून एकदा तरी पिणे गरजेचे आहे. खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने हा सूप बनवला जातो. बकऱ्याच्या पायाचं सूप बनवण्यासाठी चार पाय घेतले आहेत. पायावरील केस काढणे थोडं किचकट काम आहे. यासाठी थोडे एक्स्ट्रा पैसे देऊन बाजारामधूनच पाया स्वच्छ करून आणावे. आणि तरीही पायावर केस दिसत असतील तर गॅसवर एक एक पाया भाजून सुरीने केस काढून घ्या. पायाचा जळका वास घालवण्यासाठी पायावर गव्हाचे किंवा ज्वारीचे पीठ घालून एक एक पाया चांगला घासून घ्या. अशा प्रकारे सर्व पाया ज्वारीचं पीठ घालून घासून घेतले आहेत. नंतर पाया दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. पाया सूप बनवण्यासाठी थोडा मोठा कुकर घेतला आहे. फोडणीसाठी एक छोटा चमचा साजूक तूप घाला. तुपाऐवजी तेल पण घालू शकता. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये एक एक मसाले घाला. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये दोन ते तीन तमालपत्र घातले आहेत. नंतर यामध्ये दालचिनीचा छोटा तुकडा घातला आहे. पाच ते सहा लवंगा, दोन हिरवी वेलची, पाच ते सहा काळी मिरी. छोट्या मुलांसाठी पाया सूप बनवत असाल तर दोन लवंगा आणि दोन मिरे घाला. नंतर छोटा तुकडा आलं घेतला आहे आणि त्याचे उभे काप करून घेतले आहेत. पाच ते सहा लसूण पाकळ्यांचे छोटे तुकडे करून घेतले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा घेऊन त्याचे मोठे तुकडे करून घेतले आहेत. हे तिन्ही जिन्नस मसाल्यामध्ये घालून एकदा परतून घ्या. मसाले जास्त शिजवून घ्यायचे नाहीत. दोन मिनिटांसाठी कुकरवर झाकण ठेवून मसाले थोडे शिजवून घ्या. मसाले इतपत शिजवून घ्या. नंतर यामध्ये पाव चमचा हळद घाला, चवीनुसार मीठ घाला. सुरुवातीला मीठ थोडं कमी घाला, गरज भासल्यास नंतर मीठ घालता येते. सर्व मसाले एकजीव करून घ्या. नंतर यामध्ये स्वच्छ केलेले मटणाचे पाया घाला. सर्व जिन्नस चांगले एकजीव करून घ्या. भांड्यावर झाकण ठेवून मोठ्या गॅसवर पाया परतून घ्यायचे आहेत. पाच मिनिट तुपामध्ये परतून घेतल्यानंतर तूप कडेला सुटत आहे. आणखी चांगलं मिक्स करून घ्या. आता यामध्ये पाया बुडतील एवढे पाणी घाला. इथे जवळपास एक लिटर पाणी लागलं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही. झाकण लावून कुकर बंद करून घ्या. कुकर जर छोटा घेतला आणि पाणी जर जास्त घातलं तर कुकरमधील पाणी बाहेर पडतं, म्हणजे मटणाच्या पायाचा स्टॉक बाहेर पडतो. यासाठी कुकर थोडा मोठा घ्या, म्हणजे स्टॉक बाहेर पडणार नाही.
एक शिटी येईपर्यंत गॅस मोठा ठेवा. एक शिटी आल्यानंतर गॅस बारीक करा. बारीक गॅसवरच पाया चांगला शिजवून घ्या. पाया तीस ते पंचेचाळीस मिनिटे व्यवस्थित शिजू द्या. पाया व्यवस्थित शिजणे खूप आवश्यक आहे. पाया जर व्यवस्थित शिजला नाही तर पायावरील मांस फेकण्यात जाणार. पाया नेहमी कुकरमध्ये शिजवून घ्या. पॅनमध्ये पाया शिजवू नका, तो शिजणार नाही. कुकर मोठा घेतल्यामुळे आणि पाणी कमी घातल्यामुळे कुकरमधील पाणी अजिबात बाहेर पडलेलं नाही. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर पाया शिजला की नाही ते चेक करून बघा. पाया पूर्णपणे शिजला आहे. पाया जर अशा प्रकारे शिजला नसेल तर कुकरला आणखी दोन तीन शिट्ट्या काढून घ्या. पाया सूप पिण्यासाठी रेडी आहे. यामध्ये थोडा स्टॉक वाढवून घेऊ. जेवढ्या लोकांना सूप द्यायचा आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करा. इथे दोन ग्लास पाणी घातलं आहे. आता कुकर बंद करून फक्त एक शिटी काढून घ्यायची आहे. पायाला नॅचरल तेल सुटतो, त्यामुळे यामध्ये तेल किंवा तूप घालताना खूप कमी घाला. वर जो तेलाचा तवंग दिसत आहे तो पायाला सुटलेला नॅचरल तेल आहे. हा तेल आपल्या हाडांसाठी खूप फायदेशीर असतो. यामध्ये आधीच मीठ घातलं होतं. थोडं टेस्ट करून बघा आणि गरज भासल्यास आणखी थोडं मीठ घाला. आता एका गाळणीने स्टॉक वेगळा करून घ्या. तुम्हाला वाटल्यास स्टॉकमध्ये आणखी पाणी घालून थोडं पातळ करू शकता. पाया सूप घट्ट पिला जात नाही, तो पातळच पिला जातो. फोडणी करताना जे मसाले घातले होते ते वेगळे करून घेण्यासाठी एक एक पाया दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्या. मसाले काढून घेतल्यामुळे सूप पिताना ते दाताखाली येणार नाही. पाया सूप तयार झाल्यानंतर तो गरम असतानाच प्यायला द्या. सोबत नळी पण खायला द्या. नळी खाताना ती ठोकून खा आणि मुलांना पण खायला देताना नळी ठोकून द्या, ती वाया घालवू नका. पाया सूप मोठ्यांना प्यायला देताना त्यावर थोडी काळी मिरीची पावडर भुरकावून द्या. जर अशा प्रकारचा पाया सूप पिणे तुम्हाला आवडत नसेल तर पाया सूपला आणखी थोडं स्पायसी करून सुद्धा आपण खाऊ शकतो. चविष्ट पाया सूप करीची रेसिपी बघण्यासाठी नंतर येणारा व्हिडिओ अवश्य बघा आणि अशा प्रकारचे नवीन रेसिपीची व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळण्यासाठी खाली असलेला सबस्क्राईबचा बटन दाबा आणि त्याच्या बाजूला असलेला बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. हे फ्री असते. पाया सूपची रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.